नमस्कार, मी स्वप्नील. अ, आता आपल्या समवेत अवसरी पंचायत समिती गणाचे उमेदवार निलेश टेमकर हे आहेत. अ, आपण त्यांच्या संग चर्चा करणार आहोत. ते सुद्धा या ठिकाणी अ, प्रचार दौरा पूर्ण करून या ठिकाणी मंदिरामध्ये बसलेले आहेत. हा परिचय द्या आणि आता कशा प- प्रतिसाद लाभतोय, आता तुम्ही आता फिरताय?
मी अ, निलेश नामदेव टेमकर, अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणाचा उमेदवार आहे. माझं चिन्ह अ, घड्याळ आहे.
प्रचारात आता अ, पहिला तुमचा जो जोर होता तो जोर काहीसा कमी झालेला वाटतोय का?
जोर का काय झालंय का, अजितदादा नसल्यामुळे सर्वांना सोडून गेलेले आहे. त्यामुळं थोडं कार्यकर्त्यांमध्ये थोडं अ, नाराज ना हे म्हणजे नाराज आहेत कार्यकर्ते. त्यांना वेळोवेळी दादाची या ठिकाणी आठवण होत होत आहे. अतिशय पहिल्यांदा आम्ही जोरांनी, दादांनी आदेश दिला, आम्ही जोरांनी कामाला लागलो होतो, परंतु विमान दुर्घटनेची झालं ते अतिशय वाईट झालं. त्यामुळे थोडे कार्यकर्ते नाराज आहेत. आज शांततेत प्रचार चालू आहे.
समोरून जोरदार प्रचार चालू आहे.
हे हो, तो त्यांचा विषय आहे, जो तो आपल्या परीने काम करत असतो.
समोरचे जे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीने पाहताय आणि अ, काय आव्हान असणार आहे तुमच्यासाठी?
युद्धामध्ये आणि राजकारणामध्ये कधीही गाफील राहायचं नसतं. आमची रणनीती चालू आहे. प्रत्येका मतदाराच्या घरापर्यंत आमचं पोचण्याचं उद्दिष्ट आहे.
काय आव्हान करणार आहे आणि आता मतदानाची तारीख देखील चेंज झालेली आहे.
हो, दोन दिवस आम्हाला म्हणजे पाच तारखेला व- मतदान होतं, ते आता सात तारखेला आ- झालेलं आहे. आणि अं, मतदारांना आवाहन करणार आहे आम्ही का विकासाबरोबर तुम्ही थांबा, विकासाला साथ द्या, वळसे पाटलांना साथ द्या.
तर अ, हे होते पंचायत समिती गणाचे उमेदवार अ, निलेश टेमकर. यांनी सांगितले, विकासाला मत द्या, विकासाला साथ द्या. आता पाहू येणाऱ्या काळात काय होत आहे ते. मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम.